विशाल पाटील दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे भविष्यात मी काँग्रेस सोबत नाहीतर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन जयकुमार गोरे प्रथम अपक्ष आमदार आणि नंतर, नंतर मंत्री झाले त्याप्रमाणे मी प्रथमच अपक्ष खासदार झालोय त्यामुळे मलाही भविष्यात मंत्रिपद मिळावं अपक्ष खासदार विशाल पाटील भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे प्रथम अपक्ष आमदार आणि नंतर मंत्री झाले त्याप्रमाणे मी प्रथमच अपक्ष खासदार झालोय त्यामुळे मलाही भविष्यात मंत्रिपद मिळावं असं वक्तव्य अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केलं आहे सांगली जिल्ह्यातील मिरज येथील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशनात खासदार विशाल पाटील हे बोलत होते गोरे साहेब या ठिकाणी आलेले जयकुमार जी आपले जावई आहेत त्यांचं सासूरवाडी आपले शेजारी आहे आमच्या भिंतीला भिंत लागून आहे आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले मी अपक्ष पहिला निवडून आलो काहीतरी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तर पक्षात जाईल पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रीपद मिळालं असं सुरुवात केल्यासारखी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात जावी अशी करतो आणि त्यांनी पक्ष विधायक म्हणजे त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो शेवटी मतदारसंघाची कामं व्हावं लागतात आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो त्या धोरणाप्रमाणे जावं लागतं पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन